देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार आणि संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत, सोबतच शेकडो साहित्यिकांच्या, ज्येष्ठ साहित्यिकांच्या आणि मराठी रसिकांच्या उपस्थितीत या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला दिल्लीत सुरुवात झालेली आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे UCN न्यूजची चमू देखील ही दिल्लीत उपस्थित असून साहित्य रसिकांसाठी प्रत्येक बातमी, प्रत्येक विचार हा विदर्भाच्या प्रेक्षकांपर्यंत आमची चमू पोहोचवणार आहेत. आमचे प्रतिनिधी आहेत प्राध्यापक विवेक अलोणी, दिल्लीत आहेत आणि सध्या दिल्लीत काय सुरू आहे, या संमेलनात काय सुरू आहे याची संपूर्ण माहिती ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहेत. सध्या त्यांच्यासोबत काही मराठी रसिक आहेत. विवेक सर, काय माहिती आहे, कशा प्रकारे संमेलनाचा उत्साह आहे? सकाळी ग्रंथदिंडी झाली, त्यानंतर उद्घाटन झालं, काय सांगाल?
निशांत, तू म्हणतो त्याप्रमाणे तू बऱ्याचशा गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. खरोखरीच अत्यंत थाटामध्ये आणि उत्साहामध्ये सकाळची ग्रंथदिंडी निघाली होती. सकाळचं प्रसन्न वातावरण होतं. सगळ्या साहित्य रसिकांनी मंगलवेश धारण केला होता. स्त्रियांनी दागिने, नवीन वस्त्र परिधान केले होते. ढोल ताशांच्या गजरामध्ये लेझिमच्या पथकांनी पारंपरिक आदिवासी नृत्य, वेगवेगळ्या महापुरुषांच्या वेशभूषा घेतलेले तरुण आणि महाराष्ट्र शासनाने तयार केलेला मुद्दाम मराठी भाषेचा एक चित्ररथ हे या संपूर्ण ग्रंथदिंडीचं एक आकर्षण होतं आणि अतिशय धूमधडाक्यामध्ये ही ग्रंथदिंडी निघाली. लोकशाहीचं मंदिर म्हणून ज्याला संबोधलं जातं त्या संसदेतून ही ग्रंथदिंडी निघाली आणि ती या साहित्य मंदिरापर्यंत, ज्या साहित्य मंदिर परिसराला छत्रपती शिवाजी महाराज साहित्य परिसर असं नाव देण्यात आलेलं आहे, इथपर्यंत ती दिंडी अगदी गाजत वाजत आली. या ग्रंथदिंडीचं उद्घाटन अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापिका उषा तांबे, सचिव डॉक्टर उज्ज्वला मेहेंदळे, त्याचप्रमाणे इतरही ते पदाधिकारी होते आणि त्यांच्या हस्ते या ग्रंथदिंडीचं उद्घाटन झालं. याशिवाय नवीन ज्या अध्यक्ष या साहित्य संमेलनाच्या आहेत डॉक्टर तारा भवाळकर यांनी देखील अतिशय उत्साहानं या ग्रंथदिंडीमध्ये सहभाग घेतला आणि ढोल ताशांच्या तालावर त्यांनी देखील ठेका धरला आणि अतिशय उत्साहाने या ग्रंथदिंडीचं स्वागत त्यांनी केलं. ही ग्रंथदिंडी या परिसरात आल्यानंतर इथे ग्रंथ प्रदर्शनाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन पूर्वाध्यक्ष ज्यांना म्हणता येईल आता ते डॉक्टर रवींद्र शोभणे त्यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी उषा तांबे, उज्ज्वला मेहेंदळे आणि इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते आणि असंख्य साहित्य रसिक या उद्घाटनाच्या वेळी या ग्रंथ प्रदर्शनाच्या परिसरात उपस्थित होते आणि खूप थाटात इथलं ग्रंथ प्रदर्शन मांडलं गेलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन देखील झालेलं आहे. अनेक देशभरातले प्रकाशक या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्यांचं नाव प्रकाशनाच्या क्षेत्रामध्ये देखील खूप मोठं आहे असे देखील प्रकाशन संस्था या ठिकाणी आहेत. त्यानंतर तू म्हटल्याप्रमाणे दुपारी 3:30-4च्या दरम्यान विज्ञान भवनामध्ये नरेंद्र मोदी आपल्या भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. त्यांनी मराठी भाषेमध्ये वीरता कशी झळकते हे अत्यंत अभिमानाने सांगितलं आणि त्यांनी स्वागताध्यक्ष शरद पवार यांना निवडल्याबद्दल देखील आनंद व्यक्त केला. म्हणजे राजकारण बाजूला सोडून मराठी भाषेने ह्या सगळ्या लोकांचे मतभेद मनभेद देखील दूर सारून एकत्र आणण्याचा प्रयत्न केला असं देखील आपल्याला याच्यातून दिसून आलेलं आहे. याशिवाय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर मान्यवर देखील या समारंभाला उपस्थित होते. आता माझ्यासोबत प्रकाशन ग्रंथ प्रदर्शन जे झालेलं आहे त्यातले एक रोहन प्रकाशनचे प्रकाशक माझ्यासोबत आहे. त्यांच्याशी आपण या ग्रंथ प्रदर्शनाविषयी आणि एकंदरच या ग्रंथ विक्रीविषयी आणि सध्याच्या लोकांची जी वाचकांची जी मागणी आहे त्याच्याविषयी जाणून घेऊया. नमस्कार. रोहन या ग्रंथ प्रदर्शनाच्या आयोजनासंबंधी तुम्ही काय सांगाल?
आयोजन उत्तम आहे आणि आम्ही आल्यापासून आहे तरी प्रदर्शनासाठी त्याप्रमाणे तरी आता तरी हे होतील, म्हणजे त्याच्यामध्ये काय होईल हे बघता येते.
कारण एका अमराठी प्रदेशामध्ये जरी संख्या योग्य प्रमाणात असत नाहीये तर त्याचा काही ग्रंथ
पण विक्रीच्या याने आलेले म्हणजे याच्यामध्ये प्रदर्शनामध्ये आमचा स्टॉल लावलेला, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमची पुस्तकं पोचली पाहिजे या हिशोबाने आम्ही प्रदर्शनामध्ये स्टॉल लावलेला आहे.
आणि मराठीची देखील तेवढीच तुम्हाला अस्मिता आहे ती बाळगण्याचा देखील आपण प्रयत्न केला आहे इथे येऊन, कारण इतक्या लांबून अशा अमराठी प्रदेशामध्ये आपण सगळे आलात. आता मला असं सांगा की सध्याच्या साहित्याचा काय ट्रेंड आहे, म्हणजे मराठी साहित्यामध्ये जी पुस्तकं येत आहेत त्याच्या दर्जाविषयी तुम्ही काय सांगू शकता?
आमची पुस्तकांचा दर्जा तर आम्ही राखून ठेवलेलाच आहे तसा. आमच्या पुस्तकांचा दर्जा आम्ही राखून ठेवलेलाच असतो. आता आम्ही सध्या कथा कादंबरी, सेल्फ डेव्हलपमेंटची पुस्तकं, लहान मुलांसाठीची पुस्तकं अशी करतो, रहस्य कथा, ज्याची ज्याची आवड थोडी राजकारणाची पुस्तकं आहेत. आणि आमचे काही मोठे ग्रंथ आहेत आमच्याकडे, असा घडला भारत म्हणून एक पुस्तक आहे, त्यांनी घडवले सहज, हे तर बेस्ट सेलर पुस्तक आहे. हे अशी काही पुस्तकं आम्ही चांगल्या प्रकारची केलेली आहेत. उत्तम उत्तम पुस्तकं जशी करता येईल तसं आम्ही करण्याचा प्रयत्न असतो.
धन्यवाद. निशांत, त्याचप्रमाणे काही तरुण मंडळी या संमेलनामध्ये सहभागी झालेली आहेत. त्यांच्याकडून आपण या संमेलनाविषयी जाणून घेऊया, त्यांची काय मत आहे आणि या संमेलनाकडून त्यांच्या काय अपेक्षा आहे. कारण जुनी प्रस्थापितांची साहित्यिक पिढी, लेखकांची पिढी आणि नवीन या तंत्रज्ञानाच्या माहितीच्या युगामधली प्रगत अशी पिढी यांची काय मत आहे ती देखील आपण जाणून घेऊया. कुठून आलात तुम्ही?
नमस्कार, माझं नाव उत्सव भगत आहे आणि मी यवतमाळ जिल्हा, महाराष्ट्रातील दिग्रस तालुका येथील रहिवासी आहे. सध्या तर आम्ही इथेच राहतो, दिल्लीत शिक्षण घेतो. तर हे साहित्य संमेलन आता इथे होणार होतं, तर यांनी मराठी या दृष्टिकोनातून आम्ही सगळे इथे एकत्र आलो आणि या आयोजनाकरिता आम्ही जे काही होतंय ते करतोय. आणि साहित्याचं असं आहे की मराठी ही कमी होत चाललेली तरुणांमध्ये. एक जे इंग्लिशचं जे क्रेज आहे, याला मी इंग्रजी माध्यम शाळांना दोष कसं द्यायचा नाही मला पुरेपूर, पण कमीत कमी म्हणजे थोडंसं एक ते करू शकतात की मराठीचे म्हणजे न इग्नोर न करता इंग्लिशला सोबत घेऊन पण मराठी मातृभाषा म्हणून त्याचा रस निर्माण करणं किंवा त्याच्याबद्दल प्रेम निर्माण करणं हे खूप अत्यावश्यक आहे. कारण मी माझं स्वतःच एक उदाहरण पाहतो की मी स्वतः इंग्रजी माध्यम शाळेतून शिकलेलो होतो आणि मला इंग्रजीत एवढं माझं काही म्हणजे चांगली नाही आहे, ना हिंदी येत आहे ना मराठी माझी उत्तम आहे. पण एक वाचक म्हणून मी बरंच काही वाचतो, म्हणजे प्रयत्न करतो वाचण्याचा. वाचन कधीच बरंच नसते, ते नेहमीच कमी राहते आणि होत राहते. तर वाचनात समजा संत साहित्य झालं, तुकडोजी महाराज आमच्या इथले, जसं आमच्या एरियातले अमरावती जिल्ह्यातील तुकडोजी महाराज आहेत, त्यांचे साध्या बोली भाषेतील जे त्यांनी जे गीत रचली, त्यांनी जे समाज उत्थान झालं, आणि जसं संत साहित्य तुकाराम महाराज असतील, बहिणाबाई असतील, त्याच्यानंतर मला आवडलेल्या कादंबऱ्या ययाती वि. स. खांडेकर, एक एक पान गळावया, गौरी देशपांडे, ही काही पुस्तके मी वाचलेली आहेत. आणि आणखी आणखीन थोडं प्रेम लागेल आणि मी वाचण्याचा अधिक प्रयत्न.
खूप छान, कारण तुमचेच आहे मराठीला इकडे अभिजात दर्जाची आहे. तुम्ही आपल्यासोबत आणखी दोन तरुण आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करू. तुम्ही कुठून आला आहात?
नमस्कार, मी संजीवनी रुपनर. मी सोलापूर या जिल्ह्यातील मंगळवेढ्यातून आलेली आहे.
या साहित्य संमेलनाबद्दल माझं मत असं आहे की साहित्य संमेलन आयोजित झालं, त्यातून विशेषतः तरुण पिढीला मराठीचं प्रेम जागृत व्हावं हा उद्देश. त्याचबरोबर जे काही संत साहित्य असेल, त्याचबरोबर थोर महान लेखक, कवी, प्रकाशक यांनी जे काही आपल्याकडे मांडून ठेवलेलं आहे तो वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. सो एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला कनेक्ट करणारा हा जो
सेतू म्हणता येईल.
सेतू असं या प्रदर्शनाकडे किंवा या संमेलनाकडे आपण पाहू शकतो. जुन्या लेखकांबद्दल बोलायचं तर अगदी वि स खांडेकर, वि वा शिरवाडकर, प्र. के. अत्रे, पु ल देशपांडे इथपासून ते नवीन सुभाष शिरवाडकर इथपर्यंत, आणि प्रत्येकाचा जॉनर वेगवेगळा राहतो. तर मग माझी साहित्यिक आवड म्हटलं तर वि स खांडेकर. आणि मला सांगायला आनंद होतो की जवळपास वि स खांडेकरांची सगळी पुस्तकं मी वाचलेली आहेत. क्रौंचवध, उल्का, पहिला प्रेम, रिकामा देव्हारा, ययाती आणि माझी सगळ्यात आवडती कादंबरी अमृतवेल. इथपासून माझा वाचनाचा प्रवास सुरू झाला आणि तो शेवट तर म्हणू शकणार नाही, पण जवळपास माझी 120हून अधिक पुस्तकं इथपर्यंत वाचत आलेली आहेत. हाच मराठीला पुढे नेता नेता <clears throat> sorry मराठीला पुढे नेता नेता इतरही पुस्तकं वाचण्याचं मी ध्यास धरेन. आणि
खरोखरच अभिनंदनीय अशी ही बाब आहे की तुम्ही इतकं वाचता. नवीन पिढी वाचत नाही असा एक आरोप या पिढीवर होतो, कारण त्यांच्या जीवनशैलीत बदल झालाय, संघर्ष करावा लागतोय जगण्याचा. पण याही स्थितीमध्ये तुम्ही ही वाचनाची आवड ठेवली आणि तेही मराठी पुस्तकांची, खरोखरच अभिनंदनीय बाब आहे. पण आता नवीन जे लेखक येत आहेत त्या लेखकांमध्ये, आणि कारण तुम्ही आता जी नावं घेतली वि स खांडेकरांची, प्र. के. अत्रेंची, ही आता जुन्या पिढीतली लेखक मंडळी झाली, पण आता नवीन लेखक देखील लिहिते झालेले आहेत. तर त्या लेखनामध्ये आणि सध्याच्या लेखकांच्या लेखनामध्ये काही फरक जाणवतो का, दर्जाच्या दृष्टीने, मांडणीच्या दृष्टीने, विषयांच्या दृष्टीने?
दर्जाच्या बाबतीत बोलायचं तर मी एवढी सुज्ञ किंवा एवढी पात्र नाहीये, पण माझा विचार असा आहे की आधीचे लेखक जे होते त्यांचं, विशेषतः मी वि स खांडेकरांना खूप जास्त वाचले, तर त्यांना पकडून बोललं तर अलंकारिक फ्लुएंटली बोलणं, व्यक्त करणं हे कुठेतरी कमी होत चाललंय. आणि मला बऱ्याचदा असं दिसून येते की जी अनुवादित पुस्तकं मराठीत येत आहेत त्याच्यामध्ये कुठं ना कुठं ट्रान्सलेशन या अर्थाने ती पुस्तकं होत आहेत. त्यातून असं दिसतं की खरा जो गर्भ आहे त्या पुस्तकांचा तो कुठे ना कुठं कमी होतोय.
आणि मला हे वाटतं की वैश्विक दर्जाची पुस्तकं फक्त ट्रान्सलेट न करता, फक्त अनुवादित न करता त्या पुस्तकांमध्ये ती जी नॅचरलिटी आहे, तो जो ऑर्गॅनिकपणा आहे तो येणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. निशांत, ही होती आपल्या नवीन पिढीची आणि अत्यंत केवळ अनुवाद ते साहित्य.
दिल्लीत तब्बल 71 वर्षानंतर हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे आणि या निमित्तानं मराठीचा झेंडा हा पुन्हा एकदा नवी दिल्लीत राजधानीत फडकलेला आहे आणि या संमेलनाच्या निमित्तानं मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि राष्ट्रप्रेम यांचा मिलाफ आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला आणि जगभरातील साहित्य रसिकांना राजधानी नवी दिल्लीतून अनुभवता येणार आहे. नक्कीच या तरुणींनी सांगितल्याप्रमाणे जो मुद्दा उपस्थित केला वाचन संस्कृतीचा, नक्कीच ज्याप्रमाणे या मराठी तरुण पिढी आहे ही नवी दिल्लीत आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे तरुण रसिक, साहित्य रसिक इथे पोहोचलेले आहेत. मला एकंदरीत सांगा विवेक सर की कशा प्रकारे वातावरण आहे तिथे आता सध्या? आजपासून या साहित्य संमेलनाला सुरुवात झालेली आहे. गेल्या 2 दिवसापासून तुम्ही दिल्लीत आहात आणि आज हा सोहळा, दिमाखदार सोहळा उद्घाटनाचा आपण अनुभवला आहे. याबाबत काय तुमच्या भावना आहेत विवेक सर? आमचा संपर्क तुटला आहे. आमचे प्रतिनिधी आहेत प्राध्यापक विवेक अलोणी, त्यांच्याशी आमचा संपर्क तुटलेला आहे. पुन्हा एकदा त्यांच्याशी मी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो.
निशांत,
विवेक सर, 71 वर्षानंतर नवी दिल्लीत हे साहित्य संमेलन होत आहे आणि मराठी भाषा, संस्कृती आणि राष्ट्रप्रेम यांचा मिलाफ महाराष्ट्र, देश आणि जगभरातील साहित्य रसिकांना या देशाच्या राजधानीतून मिळतो आहे. साहित्य रसिकांची मांदियाळी मोठ्या संख्येने इथे एकत्र आलेली आहे. मोठ्या प्रमाणात आपण जशा प्रकारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तरुण पिढी इथे पोहोचलेली आहे, कशा प्रकारचे एकंदरीत वातावरण इथे पाहायला मिळतंय गेल्या 2 दिवसांपासून तुम्ही आहात विवेक सर?
निशांत, तू म्हणतो त्याप्रमाणे खरोखरच अत्यंत ऊर्जावान असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. सगळीकडे सकारात्मकता आहे, उत्साह आहे. मराठी भाषेविषयीची आस्था प्रत्येकाच्या मनामधली दिसून येते. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये मराठी विषयीची श्रद्धा आणि मराठीचा अभिमान देखील प्रत्येकाच्या चेहऱ्यावर झळकतो आहे. कारण आपली भाषा, आपली मातृभाषा ही अभिजात दर्जाची झाली, त्याला आता राजमान्यता देखील मिळाली, याचाही अभिमान सगळे मराठी रसिक बाळगून इथे वावरताना दिसत आहेत. ग्रंथा या प्रदर्शनाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतो आहे. लोक ग्रंथांची विक्री करतायत, नवीन नवीन पुस्तकं त्यांच्याकडे जे वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं आहेत त्या पुस्तकांची खरेदी करण्याकडे त्यांचा कल आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने इथलं वातावरण आहे. आता थोड्या वेळामध्ये उद्घाटनाचं जे दुसरं सत्र आहे ते दुसरं सत्र या तालकटोरा स्टेडियममध्ये छत्रपती शिवाजी महाराज साहित्य परिसर या परिसराला दिलेलं जे नाव आहे या ठिकाणी पार पडणार आहे. तिथे या संमेलनाच्या नियोजित नवनियुक्त अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांचं महत्वाचं अध्यक्षीय भाषण होईल. त्यानंतर मावळते अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे हे त्यांना अध्यक्षपदाची सूत्र देखील प्रदान करतील. आशिष शेलार या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची शक्यता आहे, ते देखील प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी असणार आहेत. इथली भोजन व्यवस्था उत्तम आहे. मीडियाच्या लोकांसाठी देखील योग्य ती काळजी घेण्यात आलेली आहे. या ग्रंथ प्रदर्शनाच्या निमित्तानं जे स्टॉल्स लावलेले आहेत सगळ्या प्रकाशकांनी, त्या प्रकाशक देखील इथल्या व्यवस्थेवर खुश आहेत, समाधानी आहेत आणि एकंदरीतच अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हे संमेलन पार पडताना दिसून येत आहे. निशांत.
सर, देशाच्या राजधानीत हे साहित्य संमेलन होत आहे आणि एक या निमित्तानं मला तुम्हाला एक विचारायचं आहे की आपण गेल्या अनेक वर्षांपासून साहित्य संमेलनं पाहत आलेले आहात. नवी दिल्लीत हे साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण राजकीय मुद्दे जर बाजूला ठेवले तर याचं जे भव्य दिव्य स्वरूप जे आपल्याला संमेलनाचं नवी दिल्लीत पाहायला मिळतंय याबद्दल काय सांगाल? आपण अनेक ज्येष्ठ साहित्यिकांशी संवाद साधला असेल, त्यांच्या काय भावना आहेत याबाबत?
इथले जे आयोजक आहे या साहित्य संमेलनातले, त्यातले कार्याध्यक्ष म्हणून ज्ञानेश्वर मुळे, ज्यांना आपण पासपोर्ट मॅन ऑफ इंडिया असं म्हणतात, पासपोर्टच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी क्रांती घडवून आणली आणि अतिशय मोठं ते नाव आहे, त्यांच्याशी सकाळी बातचीत करण्याचा संधी मला मिळाली. त्यावेळेला त्यांच्याशी बोलताना त्यांनी असं सांगितलं की या अमराठी प्रदेशामध्ये मराठी आम्ही खूप जिकरीने टिकवून ठेवलेली आहे. अनेक प्रकारचे साहित्यिक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवतो आहोत आणि हे आयोजन करण्यासाठी आमच्यासमोर अनेक आव्हानं होती असं त्यांनी सांगितलं की लोक किती येतील, कारण दिल्ली हा महाराष्ट्रापासून बराच दूर असणारा भूप्रदेश आहे, तर लोकांचा प्रतिसाद किती मिळेल, साहित्य रसिक किती येतील, मग त्यांच्या अनुषंगाने राहण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या आव्हानं त्यांच्यासमोर होते. तरीही ते असं म्हणाले की एक मराठी भाषिक म्हणून आणि मराठी भाषेवर प्रेम करणारी आम्ही सगळी मंडळी असून जरी आम्ही दिल्लीत राहत असलो तरी मराठीची आम्ही सेवा करतो. आम्हाला हे भव्य दिव्य आयोजन करण्याचा भाग्य लाभलं, हे आम्ही आमचं भाग्य समजतो असं देखील त्यांनी म्हटलं. त्यांच्या भावना अतिशय चांगल्या होत्या आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी इथलं सगळं आयोजन केलेलं आहे. शासन जे आहे आपलं महाराष्ट्र शासन, त्यांनी देखील सर्व प्रकारची मदत या साहित्य संमेलनाच्या आयोजनामध्ये केलेली आहे. 2 कोटी रुपयांचं अनुदान तर दरवर्षी साहित्य संमेलनांना मिळतच, त्याशिवायही एक सनदी अधिकारी महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी मुद्दाम नियुक्त केला होता की जर कुठल्या प्रकारची काही कमतरता असेल, काही गरज भासत असेल तर ती संपूर्ण गरज त्या सनदी अधिकाऱ्याच्या माध्यमातून पूर्ण केली गेलेली आहे. त्याचंही पाठबळ, शासनाचं पाठबळ, साहित्य रसिकांची चांगली उपस्थिती, अशा सगळ्या गोष्टी जमून आल्यामुळे लेखक मंडळी देखील या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. नवीन तरुण पिढीतले लेखक, कवी ते देखील या ठिकाणी सादरी करणार आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यांच्यामुळे हे संमेलन निश्चितच भव्य दिव्य आणि नेत्रदीपक झालंय असं आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच विवेक सर, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ आणि सरहद पुणे यांचं या आयोजनासाठी कौतुकच करायला हवं, कारण की नवी दिल्लीत हे एवढं मोठ्या प्रमाणात त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि साहित्य रसिकांसाठी मोठी मेजवानी आणि खास करून दिल्लीतल्या मराठी भाषिकांसाठी, मराठी माणसांसाठी ही मोठी पर्वणीच म्हणावी लागणार आहे. आपण आजच्या जे सत्र आहेत त्याबद्दल सांगितलं, उद्या काय काय सत्र होणार आहेत याबद्दल तुम्ही माहिती द्यावी आणि त्यानंतर आपण या लाईव्ह इन कार्यक्रमात इथे थांबणार आहोत. तर उद्या काय काय सत्र होणार आहेत आणि काय काय मेजवानी मिळणार आहे या साहित्य संमेलनातून?
मेजवानी ही उद्यापासूनच चालू होणार आहे तू म्हणतो त्याप्रमाणे, कारण आज आता उद्घाटनाचा संपूर्ण औपचारिक भाग इथला संपला. आता खऱ्या अर्थाने साहित्यिकांची, लेखकांची आणि साहित्य रसिकांना मिळणारी जी मेजवानी आहे ती खऱ्या अर्थाने उद्यापासून होणार आहे, कारण अनेक साहित्यिक उपक्रम उद्या आणि परवा अशा 2 दिवसांमध्ये राबवले जाणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने परिसंवाद आहेत जे खूप मनोरंजक अशा पद्धतीचे आहेत. आपल्या विदर्भातले अनेक लोक त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. कविकट्ट्याचं उद्घाटन उद्या होणार आहे. हा कविकट्टा एकदा सकाळी 8 वाजता चालू झाला की त्याच्यामध्ये कोणीही कवी असो त्याला आपली कविता सादर करण्याची संधी इथे दिल्या जात असते आणि हा अखंड असा चालणारा कवितेचा प्रवास असतो. त्याची वेळ निश्चित केलेली नसते, पण सकाळी 8 वाजता त्याचं उद्घाटन होईल आणि काव्यरसिकांना काव्याची मेजवानी त्या ठिकाणी मिळेल. अनेक परिसंवादांच्या माध्यमातून साहित्यिक लोक त्यात सहभागी होणार आहेत, अनुभवी लोक त्यात सहभागी होणार आहेत. त्या सगळ्यांच्या विचारांनी साहित्य रसिकांची मनं तृप्त होतील आणि त्यांच्या कक्षा देखील वृंदावतील आणि ते अनुभव संपन्न होतील असं आपल्याला नक्कीच म्हणता येऊ शकेल.
मेजवानी मिळणार आहे. त्या संदर्भात आम्ही उद्या पुन्हा तुमच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत आणि एकंदरीत या साहित्य संमेलनाच्या ज्या घडामोडी आहेत तुम्ही ज्याप्रमाणे विदर्भातील प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहात त्यासाठी आपले मनापासून आभार. या लाईव्ह इन कार्यक्रमात दिल्लीहून प्राध्यापक विवेक अलोणीसह नागपूरहून मी निशांत, नमस्कार.
पर वही जो हो सही.
K. John Public School, CBSE, a unit of the Montfort Educational Society, announces its glorious entry into the 18th academic session 2025-26. Admissions are in progress at all branches: Asoli, Saoner, Pipla, Shantinagar, Pardi and Omkar Nagar. Classes nursery to 12th class. New technology-based learning.